नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्व शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचा लाभ. एकही शेतकरी आता पीक विम्यापासून वंचित राहणार नाही. कृषी मंत्र्यांनी या ठिकाणी पीक विम्यासंदर्भात मोठी बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे अशा शेतकऱ्यांना आता थेट पीक विम्याचा लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. पीक विमा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पीक विम्यापासून एकही शेतकरी वंचित राहणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना आता पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार आहे. होय, माणिकराव कोकाटे कृषी मंत्री यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. या ठिकाणी पीक विम्यासंदर्भातील जिल्हास्तरीय निर्णय तात्काळ निकाली काढा असे आवाहन या ठिकाणी त्यांनी केलेले आहे. नाशिक, नांदेड आणि परभणी जिल्ह्यातील पीक विमा नुकसान भरपाईच्या मुद्द्यावर या ठिकाणी त्यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक पार पडली. शासनाने सादर केलेल्या अधिकृत पीक नुकसान अहवालाच्या आधारे पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना त्वरित आणि योग्य नुकसान भरपाई द्यावी अशी स्पष्ट सूचना या बैठकीमध्ये माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. तर आणखीन त्यांनी म्हटलं की कोणताही पात्र शेतकरी विम्याच्या लाभापासून वंचित राहणार नाही, यासाठी प्रशासनाने काटेकोरपणे लक्ष द्यावे असेही निर्देश यावेळी माणिकराव कोकाटे यांनी दिलेले आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.